आपण घेतली एक गड्डी मेथी, मेथीचे पराठे बनवण्याला मेथीचे पराठे बनवणार आहे आपण, त्याच्यामुळं एक गड्डी घेतली आपण मेथी. मेथी मी धुवून आणि कट करून घेतली आणि एकदम बारीक कट करायचं आहे मला, अजून ह्याला परत कट करून घ्यायचं आहे. आणि एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले, बघू शकता एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आणि चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची, लसूण घेतले आपण नऊ दहा पाकळ्या आहेत, कोथिंबीर घेतली आणि जिरे आणि ओवा घेतले आपण, एक चमचा जिरे आहेत, अर्धा चमचा ओवा घेतला आपण आणि हा हळद की अर्ध अर्धी चमचा हळद घेतली आपण. हे बघा आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि पाच सात हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण. हिरवी मिरची आणि लसूण, जिरे आणि ओवा आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा मी लसूण, जिरे आणि ओवा हे सगळं मी टाकून आणि अर्धा चमचा मीठ टाकून आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आपण आता मिरची बारीक करून घेतली आहे, बघा तुम्हाला दाखवते बारीक करून. हे बघा एकदम बारीक मस्त, जास्त जाड जाड नाही ठेवायची, मग ती पिठामध्ये व्यवस्थित मळली जात नाही. आपण आता हे पिठात मळून घेऊया. आपण घेतली आता इथं परात, परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला हे मिरचीचा ठेचा पण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे बघा, हे पण आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये ठेचा टाकलाय मिक्सरमधून बारीक केलेला, हळद टाकली, मीठ टाकून घेतले आपण ह्याच्यामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये मेथी टाकून घ्यायची, पूर्ण मेथी आणि कोथिंबीर. मी मेथीमध्ये कोथिंबीर मिक्स केली, मगाशी मी दाखवली होती तुम्हाला. हे आपल्याला पूर्ण असं कालून घ्यायचं आहे पिठामध्ये, पूर्ण हे मेथी पिठामध्ये घोळून घेत घ्यायची आपल्याला. आणि तो हिरव्या मिरचीचा ठेचा पण पूर्ण पिठाला आणि त्या भाजीला पण लागला पाहिजे, तसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला. पूर्ण मिक्स झालं आहे आपली भाजी, थोडंसं टाकत टाकत मिक्स करून घ्यायचे. हे बघा हे असं हळू आपल्याला ह्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बऱ्यापैकी मळत मळत आले. आता आपल्याला ह्याला तेल लावून थोडंसं मळून घ्यावं लागेल. मीठ एक माप तेल टाकून आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मळल्या जाईल थोडं तेल टाकल्यामुळं, चिटकणार नाही हाताला. बघू शकता तुम्ही कलर पण खूप छान आलाय, मस्त एकदम.
छान मळलं गेलं पीठ, आपलं पीठ मस्त मळलं आहे आता, मऊ मऊ झालेलं आहे आपलं पीठ आता पराठ्याचं. आता आपल्याला एक पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याच्यानंतर पाच मिनिटांनी आपण पराठे, मेथीचे पराठे करायला घेऊया. आपण आता ह्याला पाच मिनटं झाकून ठेवूया, पाच मिनटं झाकून ठेवूया. आपलं पाच मिनटाच्या नंतर बघा मेथीचे पराठ्याचं पीठ तयार आहे, मस्त मऊ झाले. आता आपल्याला याला प्लास्टिकची पिशवी घेतली, पिशवी आपण चांगलं व्यवस्थित कट करून घेऊन आपण ह्याला तेल लावून घेतले. आता आपल्याला याच्यावर मेथीचा पराठा थापून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं हे असं पूर्ण हाताने थापल्यावर परत आपण हळूहळू लाटणाने पण असं थोडंसं लाटणाला तेल लावून घ्यायचं आणि असं पुढं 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 आपल्याला लाटत घ्याय लाटत न्यायचं आहे आपल्याला असं. ह्या लाटणाने हळूहळू आपल्याला गोल करून घ्यायचा पराठा. त्याच्यानंतर आपण हे बघा, हे असं हाताने पण आपण हळूहळू पुढं नेऊ शकतो. बघू शकता तुम्ही, मस्त पराठा होतोय आपला. आपण आता हा पराठा भाजून घेऊया. आपल्याला हे असेच सगळे पराठे मेथीचे करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, याला आपण तेल पण लावून घेतले. आता आपल्याला ह्याच्यावर पराठा टाकून घ्यायचे. हे आपल्याला असं काढून घ्यायचं आहे पिशवीवरून. आपलं आता हे तव्यावर त्याच्यावर आपण आता तेल टाकून पसरून घेऊया. आता आपल्याला परत ह्याच्यावरून पण तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून आपल्याला असं परत भाजून घ्यायचं आहे. खूप छान पराठे होतात आपले मेथीचे. हे बघा, मस्तच ब्राऊन कलर खूप छान येतोय. आपण हा आता पराठा काढून घेऊया. मस्त खूप छान झालाय आपला पराठा, मेथी पराठा. हे बघा, आपण आता काढून घेऊया. आपण आपण याला पूर्ण तीळ लावून घेतली आता. आता आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
तीळ लावलेला पराठा आपला बघा खूप छान दिसतोय, मस्तच शाईन खूप छान आली त्याला. आपला मेथी तिळीचा पराठा बघा खूप छान झालाय, मस्त बघू शकता, दिसायला पण खूप छान दिसतोय, बघू शकता तुम्ही, शाईन खूप छान आली त्याला. मी पराठे, हा पराठा नक्की तुम्ही घरी करून बघा. आणि हा पराठा आपण शेंगदाणे चटणीसोबत किंवा सॉससोबत तसंही खाऊ शक असं पण खाऊ शकतो किंवा सॉस किंवा शेंगदाणे चटणीसोबत पण खाऊ शकतो, एकदम भारी लागतं. आणि मुलांना तर सहसा असंच खायला आवडतं. ह्याच्यामध्ये आपण मिरची पण टाकलेली आहे, त्याच्यामुळं मीठ पण आहे, तिखट पण आहे, सगळंच आहे याच्यामध्ये. लसूण जिरे मस्त एकदम चव लागते खायला. नक्की घरी ट्राय करा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.